बघा.
उलाला.
हा, आमची गल्लीत बघा कसं लखलखाट झालंय बघा.
किती छान वाटतं. तुम्हाला मोठ्या गावात प्रसिद्ध यायचं असेल तर भेटायचं असेल.
हा, कारण <laughs> आता नवीन लाईट लागलेली आहेत बघा. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आज ना उपवास आहे मंगळवार, तर रात्री शाबू मी भिजत घातलेला आहे त्या टोपा, आणि जरा जास्तच करणार आहे. बऱ्याच दिवसांनी करते, बऱ्याच महिन्यांनी करते. आणि याच्यात आहे ना बटाटे पण उकडले आणि अजून पण आंघोळ नाही झाली माझी. आणि आज सकाळी व्यायाम करायला गेले होते, तर फ्रेश वाटते आता जरा, म्हणजे पहिल्यापेक्षा बरं वाटते. तर असं वाटत होतं की 2 दिवस पण केला असता बरं झालं असतं, पण जाऊ दे आता. तो काढा घेतला ना मी, त्याने मला चांगला फरक पडला बरं का, खरं मस्त फरक पडला त्याने. पण काय झालं, रात्री पण परत एकदा घ्यायला पाहिजे होता मी, पण नाही घेतला. शेकत बसलो तिथं, शेकायलाच आम्हाला 10:30 10:45 वाजले. काय आल्यावरती करायचा कंटाळा आला. कंटाळा आला म्हणण्यापेक्षा लक्षातच राहिलं नाही माझ्या की काढा करून प्यावं म्हणून. अगोदर तरी प्यायला पाहिजे होतं किंवा करून ठेवला असता ना तरी झालं असतं. पण असंच आज संध्याकाळी घेईल. आता मागाशी घेतला असता, पण आज कसं उपवास ना, त्या हळद आणि मसाल्याचे पदार्थ चालायचे नाही, आणि शक्यतो रात्रीचाच घेतलेला बरा ना, त्यामुळं. आणि आज केस पण धुवायचे, तर रविवारी धुणार होते, तर रविवारी धुतलेले नाही आहे, तर आज धुवायलाच पाहिजे, कारण एकदम चिकट चिकट झालेत केस, सारखी कॅप पण असते ना, तर मलाच कसं तरी वाटतंय. म्हटलं आज जाऊ दे, जरा थोड्या वेळाने केस वगैरे धुतले ना का मग उन्हाला जरा बसेल, म्हणजे म्हणूनच जरा आज उशिरा. आणि इकडलं बघा काल आहे ना एवढं सगळं साफ केलं, आता आज इकडलं साफ करायचं. आणि मी मध लावलेलं आहे चेहऱ्याला बघा, मध लावले. कधी कधी लावते मी, थंडीच बरं पडतं लावले मग चमकतंय ना, असं चेहरा चमकायला पाहिजे मधासारखा. मी लावते आता एवढं 2-3 वेळा लावले, मागं पण एकदा मी शेअर केलं होतं तुमच्याबरोबर. आता तेल टाकले आणि मिरची ना बारीक करून ठेवलेली आणि हीच टाकणार मी, चिरून नाही टाकणार. ते कापून मिरची ते ना असं नाही चांगलं पण नाही लागत, आता जास्त आहे ना म्हणून मग आणि ऋतूला टिफिनला पण हेच असणार आहे. त्या दोघांना शेवया करून दिल्या, दोघं जण खातायत तिकडे उन्हाला बसलेत मस्तपैकी. म्हटलं तुम्ही नाश्ता करा तोपर्यंत मग मी खिचडी तरी बनवते ना. आणि आता थंडी आज जरा कमी वाटती किंवा मी व्यायाम करून आले म्हणून मला कमी वाटती की काय माहीत, पण जरा थंडी कमीच वाटती आज तरी. आणि आज हे जर्किंग घातले, स्वेटर काल धुतलं होतं, बाहेरच होतं, आणलंच नाही मी त्यामुळं. तर हे यांना भेटलेलं आहे, यांनी ब्लड डोनेट केलं होतं ना तेव्हाच. पण चांगली उभे बरं का, थंडी वगैरे जास्त वाजत नाही. आणि रात्री हेच घालून झोपली होती मी. म्हटलं ह्या इथं पिछे मागं कॅप आहे ना माझं, ते दुसरं आहे ना त्याची कॅप जरा जाड आहे का, त्याने असं व्यवस्थित झोपता येत नाही कॅप असलं, पण याची कॅप एवढी जाड नाही त्यामुळं व्यवस्थित झोपता पण आलं. आणि आता 2-3 दिवस जरा घालीन हेच, कसं घातलंय 2 वेळा, मग 2-3 वेळा घातलं ना तर मग परत धुता येईल असं. चल बघा मिरची ना मी चांगली परतून घेतली आहे, तुम्हाला दाखवते. तू परतू घेतली आणि मोठ्याच कढईत करणार आहे. इथे साबुदाणा, बटाटे रात्री 11 वाजता भिजत घातलाय मी, डोक्यातच नव्हतं बरं का माझ्या, म्हटलं भगरच करीन, पण म्हटलं जाऊ दे, ऋतूला जास्त आवडतो शाबू, म्हटलं मग चला त्याला पण टिफिनला होईल. त्याला अजून सांगितलं नाही का तुला टिफिनला, त्याला लय आवडतो आणि त्याला आनंद पण लय होतो खिचडी म्हटलं का. आणि ना वाटून मिरचीतच खरं चांगला लागतो, म्हणजे मला तर वाटून मिरचीतच आवडतो. बघा मीठ एवढं एवढंच राहिलं होतं काल गेले मी, काल संध्याकाळी नाही का असं 6 वाजता गेले होते. तर बघा हे पण आणले मी एक हिमालयाचं पिंक सॉल्ट. मी पहिले हेच वापरायचे सेंदो मीठ, पण टाटाचं वापरायची. आणि हे पण ठेवते मी, कसं कधी पण लागतं, मुलांची दृष्ट वगैरे काढायची असेल किंवा असं उतरून किंवा परत याच्यात पण टाकते मी, आपण काय म्हणतात फरशी पुसतो ना त्या पाण्यात पण मीठ टाकते मी, त्याच्यामुळं दोन्ही पण मीठ ठेवते. आणि मोठं मीठ पण आहे सगळ्यात. खिचडी बरं का आज डब्याला. झाला का नाश्ता?
हा.
आंघोळ वगैरे झाली बरं का ऋतूची. हाय कर ऋतू सगळ्यांना.
हाय.
गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
हा, <laughs> त्याला लय थंडी वाजली होती. आंघोळ झाली मग लय थंडी वाजती, लय थंडी वाजती.
ए, आता पण मला येते का ती?
हा, आता पण वाजतीये?
आता पण मला ती.
मग जा ना बाहेर उन्हाला.
बसणार आहे ती.
बरं, उन्हाला जा म्हणते त्याला, एवढी थंडी वाजते.
गरम
उन्हात बसलं जरा बरं वाटतं ना.
गरम वाटत आहे.
उन्हात गेलं का गरम होते बघा त्याला. हा, आणि ऋतू गेला होता ना त्या दिवशी डॉक्टरकडं, तर बऱ्यापैकी त्याला फरक पडलाय. परत आता 15 दिवसांनी बोलवलं का नाही ऋतू?
हा.
आता खाजू वगैरे सगळीच गेली म्हणायची. त्याला औषध द्यायची बरं का, काल तर विसरलेच मी.
हे औषध.
हा, असं जरा पिंक
किती मध्ये?
बऱ्याच जणांना माहीत असेल पण हे ना, आणि बरेच जण यूज पण करत असतील. आता ते पण अगोदर टाकलेलं आहे, आता हे पण काय माहीत. हे ना हे जरा थोडंसं खारट कमी असतं. आपलं नॉर्मल जे मीठ असतं ना टाटाचं, त्याच्यापेक्षा जरा खायला थोडंसं हे खारटपणा म्हणजे याच्यात कमी असतो असं.
जेवण चालू आहे.
हा
त्याचं जेवण चालू होतं. जेवण जेवण.
हो, सईचं अजून जेवण चालू आहे ना, नाश्ता चालू आहे सईचा.
हे बघा. औषध लय कुठे जाऊ?
कडू आहे
हा.
कूट मगाशी पण त्यात टाकला होता.
आई, ते काय? आई, ते काय असतंय?
तसं पण आता शेंगदाणे बरेच कमी केले तुम्ही पहिल्यापासूनच, म्हणजे भाजीला वगैरे मी असं शेंगदाण्याचा वापर नाही करत.
ज
बटाटे ना असंच टाकते डायरेक्ट.
से से डी ज
बऱ्याच महिन्याने मी असा बटाटा उकडून मस्त अशी खिचडी बनवते आज.
ए कधी
नाहीतर काय एवढे दिवस भगरच करत होते.
डे डे सी नाही.
अगं सई ओढू नको. आता 5-6 दिवस तर व्यायामाचा खडाच झाला,
डे हा.
तर आता रोज करायचा.
अरे मग.
मी रोज म्हणते की तुमच्याबरोबर वर्कआउटच्या स्टेप शेअर करल करल म्हणता म्हणता काय होतं, सकाळी सकाळी तुम्ही तर बघताय, त्यामुळे पण करीन एक दिवस जरा निवांत, रविवार वगैरे असेल ना तेव्हा.
ए, मला पण मोठं ना.
तर पहा मस्त खिचडी झाली आहे, गरमागरम अशी खिचडी मस्त. वाव, सईचं नुसतं चाललंय, वाव छान, छान झाली मस्त.
तर इथं ना खिचडी झाल्यावरती मी हे काय करते, मी जाऊन सकाळी सकाळी फ्रेश ॲलोवेरा म्हणजे कोरफड आणलं आणि त्यात हे मेथी टाकते. काय ना समजलं असेल, 2-3 दिवसाने मी तुम्हाला दाखवीलच. तर हे आता पूर्ण पॅक बंद करून मी मस्तपैकी दोऱ्याने त्याला गुंडाळून घेणार आहे आणि याचं काय 2-3 दिवस ठेवायचं आहे आणि नंतर मी तसं तुमच्याबरोबर शेअर करलच, तुम्हाला दाखवल. तर बाहेर उन्हाला बसले होते आणि ऋदू व्हिडिओ काढत होता. तर बघा असं मध्ये काप करून मी ठेवलेलं आहे, जरा त्याला मोड येऊन द्यायची ते मला का कशासाठी काय त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ होणारच आहे आपला. याच गोष्टी तुमच्यासोबत मला बोलायच्यात, पण वेळ आल्यावर नक्की बोलणार आहे. आणि इथं मग नंतर मी घरातली सगळी कामं आवरली आणि म्हटलं चला केस वगैरे धुतले, आज धुवायचे नव्हतेच मला, पण धुतले, बरेच दिवस झाले सर्दीमुळे धुतले नव्हते ना, म्हणजे रविवारी धुत असते पण धुतलेच नाही. आणि काय होतं असं सारखी कॅप वगैरे घातली ना तर केस जरा खराबच होतात. तरी पण मी 2 कॅप आहे, एक ही एकदा ती असं यूज करते धुवून, पण तरी पण मग. आणि आता जरा टॉवेलने मला माहिती आहे असं केस लई ओढायचे नाही किंवा झटकायचे नाही, पण काय करू जास्त पाणी ना, म्हणून मग मी थोडंसं वरच्यावर हे करते. तर आता मी जरा बाहेर जाणार आहे, बाहेर म्हणजे इथेच उन्हामध्ये, कारण खूप थंडी वाजतीये. सई आहे छकुली दीदी कारण छकुली दीदी घरी आहे. तर आता केस सुकवते मस्त.
4 वाजले आणि दुपारी दळणं वगैरे केली, आवरायचं म्हटलं पण नाही झालं शक्य, तर जाऊ दे, बाकीचंच आवरत बसले. आणि उपवास आहे, सकाळी खिचडी खालती, तर बस बाकी परत काहीच खाल्लं नाही. आता कॉफी म्हटलं बऱ्याच दिवसांनी आज कॉफी, महिना झाला असेल शक्यतो की कॉफी घेतलीच नव्हती मी, पण आता म्हटलं चला घ्यावं. आणि कोथिंबीरच्या वड्या करणार आहे मी.
तर आज करणार आहे मी कोथिंबीरच्या वड्या आणि पालक त्यात टाकून. आईने आणलेली ना पालक, तर त्यातली होती थोडीशी, तर म्हटलं आता काय करावं, उगाच वायाला पण जाऊ नको वाटते अशी जायला. तर म्हटलं मग ती पण चांगली धुवून कट केली आणि याच्यामध्येच टाकली मी. तर याच्यात आहे ना आपण भाजणीचं जे पीठ केलं होतं ना थालीपीठचं, तर ते निम्मं टाकलं आहे आणि निम्मं आपलं डाळीचं पीठ आणि मिरची वाटली होती, मिरची लसूण ते आणि पांढरे तीळ ते तर आपलं रेग्युलर असतात तेच मीठ वगैरे जे आहे रेग्युलर ते टाकून पूर्ण मी छान असा त्याचा गोळा करून घेतला. आणि आज उपवास म्हटलं मग जाऊ दे संध्याकाळी जरा होईल आपल्याला खायला ह्या हिशोबाने, आणि उद्या ऋतूला टिफिनला पण होतील. तर पीठ वगैरे सगळं व्यवस्थित घेतलं मी आणि जरा ताट बारीकच झालं कारण वड्या जास्तच होणार होत्या. तर बघा भरपूर म्हणजे असं मळून वगैरे घेतलं मी व्यवस्थित. आणि मी अशाच वड्या करते, मोठ्या मोठ्या, लई छोट्या छोट्या नाही येत मला बनवता, एवढं कोण खेळत बसणार आहे मरू दे. आणि तसं पण आहे ना, 2 कुकरच्या डब्यामध्ये पण मावलं नाही ते, म्हणजे वरती एक मी एक्स्ट्रा अशी ठेवली होती अशी आडवी बघा असं, कारण ठेवायच लागती. तर मग 3 शिट्ट्या घेतल्या, मस्त वड्या झाल्या रेडी.
अरे डायरेक्ट सोड नाही, बाटली सोड ना डायरेक्ट.
आले जेवून मी आता बाहेर. हे आमच्या गल्लीतलं याड पोर आहे.
नाच करते काय यावात लागते हॉटेल. कॉपी करायची नाही, कॉपी नाही करायची, कॉपी नसते करायची. तुम्हाला यांना भेटायचं मोठ्या गावात प्रसिद्ध आळे फाटा कॉलनी, तिथे येऊन जावे, तिथून शर्ट घातलेले. क्वालिटी आणि क्वांटिटी यायलाच लागते. मोठ्या गावात वाघमारे वस्तू विचारायचं, इथे यायचं, आंब्याचं घर तिथे यायचं.
कॉपी करायची नाही.
आंब्याचं घर चकुले, आंब्याचं घर.
कॉपी करायची नाही. अहो कुठून
गल्लीत पार लख लख लखाट होतंय शेवटपर्यंत. बाजूला वा
क्वालिटी क्वांटिटी लाईट तुम्हाला लावायचं असेल तर स्मिता
आणि इकडं पण आहे,
समजलं का तुले
हंडेला.
तिकडं पण आहे,
काजू म्हणतात मले.
नाही पडायचे.
तो इथं पुढं पण आहे.
ते लाईट
आता भारी वाटतं इथं आम्ही शेक बीक करतो ना, मग चांगला उजेड राहतोय. हा ही आमची इडी पोर आहे सगळी. हा नानाला पायाला लागले, नाना रडतोय. रडू नको नाना, तुला मोठा आहे का नाही रे, नको रडू आता.
बघू बरं बघू. नाही रे.
पाय गपे, त्याला थोडं पायाला लागली सायकल, त्याच्यामुळे नाना रडतोय. हा
अरे हा नको येऊ घे बस.
हा तो पार घाबरून राहिलाय, पार एवढं नको घाबरू आला, थोडसच लागलंय. कर एवढी मोठी डबल राहू दे, डबल. आखी गल्ली येणार आहे अभ्यासाला, त्याच्यामुळे त्याला कळत आहे केवढी मोठी टाकाव का नाही रे चिकू.
तू पण आंब्याच राहणार का?
अभ्यासाची तयारी, जागा बदल. हा नीट नीट नीट. दीदी धरू लाग. दीदी आजारी, दीदी आज घरी होती. दीदीला अंग सोडून ताप येतोय पोटातल्या पोटात.
काहीतरी बरोबर पिझ्झा खायला
अगं बाई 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 बाई, हिच्यासाठी ना बर्गर पिझ्झा खायला आणा.
तुम्ही या.
तुम्ही या. अगं बाई तुम्ही या.
ते पाहि ना हे हॉटेल मॅजिस्ट्रेट टॉपचं हे कसं आहे बघा बघा.
काय तुम्ही या मनसे, तुम्ही या.
कसं आहे रात्री हे कुठे करायला तुम्ही मोठ्या गावात प्रसिद्ध शेवी कुठे करायला या या.
स्वेटर घालून आले मी, जर्किंग. हा ऋतू बघा, ऋतू तस काय बारीक आहे आता बघ, ईश्वरीने घातले त्याला. कोण आहे माया माग?
मी
काढ हात.
यांची चालली आता मस्ती. लाईटीचा उजेड भारी वाटतोय आता का रे? बरं आहे पोरांना इथं अभ्यास बिभ्यास करायला असं उजेड फार मस्त मस्त आहे.
चाललेलं घरी पुढच्या वर्षी.
तर चला आता 9:30 वाजलेत आणि आमचं जेवण वगैरे अंथरून सगळं पडलेलं आहे. मस्त जेवण झालंय, अंथरून पडलंय. आणि आज आहे ना नेहमीपेक्षा थंडी जरा कमी आहे, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. शेक वगैरे झालाय तसा. तर आता झोपायची तयारी आहे. आणि ना आज मसाले भातच केलता मी, म्हणजे हा फुगा हिच्या पहिला फुगा बाहेर. सगळ्यांना खोकला, हे पण सारखं खोकात आहे, हे पण खोकती, मी पण खोकते.
मी पण नाही.
आता कोण खोकलं? तर आहे ना काय झालं दुपारी ना, सकाळी मी खिचडी खाली आणि काय झालं बऱ्याच दिवसांनी खाली आणि जरा जास्त खाली बरं का नाही, म्हणजे बऱ्याच दिवसांनी म्हणजे महिन्यानी खाली असं ना. आता मध्ये आजारी होती तेव्हा एकदा दिली होती ना गुरुवारी थोडीशी, तेव्हा थोडीशीच खालती, डॉक्टरकडे जायचं म्हणून तेव्हा मी तुम्हाला म्हटले. आणि आज चांगली केली जास्त आणि खाली पण पोटभर खाली सकाळी, फक्त एकच टाईम खाली. पण काय झालं रात्री ना म्हणजे रात्रीच म्हणजे सॉरी सकाळी खाली आणि तेवढीच, आणि दिवसभर खालीच नाही. तरी मी काम करत होते काही ना काही. आणि दुपारी असं माझ्या पोटात एकदम आग पडली आणि 3-4 वाजता ना माझं पोटच बिघडलं आणि 2-3 वेळा मला लूज मोशन झाली. मी म्हटलं अरे काय झालं, काही कळानीच मला. मग मी काय केलं, कोरा चहामध्ये ना लिंबू पिळून घेतलं आणि त्याने लगेच फरक पडतो. आणि हा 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 आणि एवढं पोट दुखत होतं ना माझं, लई पोट दुखायचं पण मला काही कळतच नव्हतं काय झालं. हा हा हा. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की काय झालं, एवढे दिवस आपण साबुदाणा खात नव्हतो आणि आज खाला आणि सकाळी चांगलं मस्त झणझणीत तिखट केलं, परत त्याच्यात एवढा असा चांगला दाण्याचा कूट टाकला, त्यामुळं ते मला आज सूटच झालं नाही. असं असतं कधी कधी ना, आपण एखादी गोष्ट जरा थोडीशी आपल्यापासून खात वगैरे नसलो ना, आपण जरा बंद केली ना तर शरीराला ती सवय होती आणि ती जर परत झाली ना चालू की त्याचा खूप त्रास होतो. मला असं 2 वेळा अनुभव आलेला आहे, कारण एकदा मागं बघा जेवायला गेले होते तेव्हा पण उशिरा जेवण झालं, 1-2 वेळा झाला असं. जेव्हा जेव्हा उशिरा कार्यक्रमात कधी गेले किंवा मग उशिरा जेवण होऊन लगेच झोप वगैरे झाली ना का
भयंकर त्रास होतो शरीराला आपल्या. आणि हे पण जेवणं पण मी म्हणते ना नेहमी की हा हे बंद करा. आपण काही गोष्टी बंदच करतो ना, पार एकदम स्टॉप केलं ना का नंतर त्या गोष्टींचा मग किती त्रास होतो. त्यामुळं थोडं थोडं खायला पाहिजे. मी तशी खायलेली खिचडी एकदा, पण आज जरा जास्तच खाली, हावऱ्यासारखी जरा जास्त खाल्ल्यामुळे मला जरा त्रास झाला. मग संध्याकाळी फक्त भातच खाला, तो पण असं मसाले वगैरे नाही टाकून केला. ते नाही का वड्यांसाठी मिरची ठेवलेली का त्यातली निम्मीच मिरची टाकली आणि बस वाटाणा आणि बस त्याच्यातच थोडंसं केला मसाले भात आणि तोच खाला, बाकी काहीच खाल्लं नाही. म्हटलं नको, एकतर पोट बिघडलं आणि खूप दुखत होतं दुपारनंतर आहे ना, फार जास्तच पोट दुखत होतं. म्हटलं आता बेतानी खायला पाहिजे जरा. असं. तर चला असो आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर हां सईची सुट्टी पण व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करत जा, व्हिडिओ पाहिले का सबस्क्राईब करत जा. आता 2च सबस्क्रायबर राहिलेत, म्हणजे आता आपले 200 सबस्क्रायबर पूर्ण होतात. तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.